लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तिकीट वाटपापासून नाशिक पूर्व मतदारसंघ हा विशेष चर्चेत आलेला होता. राहुल ढिकले आणि गणेश गीते यांच्या समर्थकांमध्ये होणारे वाद तसेच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा निवडणुकीत झालेला प्रचार यामुळे पूर्व मतदारसंघात हाय व्होल्टेज ड्रामा पहिल्या दिवसापासूनच पाहायला मिळत होता. दरम्यान पूर्व मतदारसंघाचा अधिकृत निकाल आता हाती आलेला आहे. पूर्व मतदारसंघातून भाजपचे राहुल ढिकले यांचा सत्याऐंशी हजार तीनशे पस्तीस मतांनी दणदणीत असा विजय झालेला आहे. राहुल ढिकले यांना एक लाख चोपन्न हजार सहाशे एकाहत्तर इतकी मते मिळाली आहेत, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गणेश गीते यांना एकूण सदुसष्ट हजार एकशे छत्तीस इतके मते मिळालेली आहे. भाजपमधून बंडखोरी करत गणेश गीते हे शरद पवारांच्या गोटात सामील झालेले होते. या ठिकाणी गणेश गीते यांचा दारुण पराभव झालाय. विद्यमान आमदार राहुल ढिकले हे सलग दुसऱ्यांदा आता आमदार म्हणून नागरिकांच्या पसंतीस उतरलेले आहे. दरम्यान या विजयानंतर आमदार राहुल ढिकले यांनी आपली पहिली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
fadnvis साहेब आणि सर्व वरिष्ठ नेत्यांनी, पक्षांनी माझ्यावर भरोसा दाखवला आणि विश्वास दाखवून मला पहिल्या यादीतच उमेदवारी दिली. खरं तर जेव्हापासून समोरचा उमेदवार डिक्लेअर झाला तेव्हापासूनच त्यांच्यावरच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे आणि एकूण त्यांच्या वागणुकीमुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई होती. आणि मी पहिल्या दिवसापासून सांगायचो की जनतेने ही लढाई हातात घेतलेली आहे आणि त्याचा परिपाक हा या निकालातून दिसून येतो. कारण जवळपास अठ्ठ्याऐंशी हजाराच्या मताधिक्याने जनतेने मला कौल दिलेला आहे. दीड लाखाच्या वरती मतं पडलेत आणि त्याच्यामुळे धनशक्तीची जी एक माज होता तो जनतेने ह्या निवडणुकीत उतरवला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाच वर्ष जनसंपर्क ठेवला, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विविध कामं केले, मेडिकल कॉलेजपासून श्रीरामाच्या मूर्तीपासून विविध कामं इथे उभे केलेत आणि आमदार आपल्या दारी राबून पाच वर्ष सतत मी लोकांच्या संपर्कात राहिलो. त्या संपर्काचा फायदा नक्कीच झालेला आहे आणि त्याच्यामुळे हा विजय हा सुकर झाला.
संजय परमार, nashik news, Nashik.